झी मराठीवरील तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच Amruta Pawar. अमृता आणि नील यांनी सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालंय अशी माहिती शेअर केली आहे. काही दिवसांपूर्वी बेबी ऑन the way असं कॅप्शन देत एक मस्त असा व्हिडिओ शेअर करत अमृताने आई होणार असल्याची खुशखबर दिली होती. तर आता अमृता आई झाली. अमृता पवारच्या घरी एका चिमुकल्याचं आगमन झालंय. याबद्दलच अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडियाद्वारे माहिती दिली. अमृताचा पती नीलने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे त्यांना मुलगा झाल्याची गुड न्यूज दिली आहे. कुटुंब जिथे जीवन सुरू होते आणि प्रेम कधीच संपत नाही असं कॅप्शन देत नीलने पत्नी अमृताला मुलगा झाल्याची खुशखबर सांगितली. गेल्या महिन्यात म्हणजेच 26 एप्रिलला अमृताने बाळाला जन्म दिला. अमृताने जुलै 2022 मध्ये नील पाटील बरोबर लग्नगाठ बांधली. Amruta Pawar आणि नील पाटील यांच्या लग्नाला जवळपास 3 वर्ष पूर्ण होणार आहेत. अशातच आता त्यांच्या घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालंय. अमृता आणि नीलचे rajshri marathi showbuz कडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.